राहुल गांधी यांनी अमेरिकेत भारतीय युवकाला वचन दिले होते, ते त्यांनी आज पूर्ण केलेले आहे. शुक्रवारी पहाटे पाच वाजताच्या सुमारास काँग्रेस नेते राहुल गांधी कर्नालच्या घोगडीपूर या गावात पोहोचले होते. येथे त्यांनी अमितच्या कुटुंबियाची भेट घेतली आहे. अमित अमेरिकेत राहतो. तिथे अमितचा रस्त्यावर अपघात झाला, तो जखमी झाला. त्यांच्यानंतर उपचार सुरू झाले. राहुल गांधी जेव्हा अमेरिकेत गेले होते तेव्हा त्यांनी अमितची भेट घेतली. आता राहुल गांधी भारतात परतले आहेत आणि कर्नालच्या घोगडीपूर गावात अमितच्या कुटुंबियाची भेट घेतलेली आहे. राहुल गांधींनी दिलेले वचन पाळले आहे. राहुल गांधी जेव्हा अमेरिकेत गेले तेव्हा त्यांना कळले की हरियाणातील कर्नाल जिल्ह्यातील घोगडीपूर गावातील एक तरुण अमेरिकेत राहतो. तो रस्त्यावर अपघातात जखमी झालेला आहे. याची माहिती मिळताच राहुल गांधी यांनी जखमी अमितची अमेरिकेत भेट घेतली होती. तेथे त्यांनी अमितला वचन दिले की तो भारतात परतल्यानंतर त्याच्या कुटुंबियांना भेटेल आणि तेथून अमितला व्हिडिओ कॉल करेल, हे देखील अमितला सांगितले होते. त्यानंतर राहुल गांधी यांनी भारतात येऊन ते पूर वचन पूर्ण केले आणि व्हिडिओ कॉल अमितला लावला. त्यामुळे राहुल गांधी यांनी अमितला दिलेले वचन पूर्ण केलेले आहे.